स्वातंत्र्याच्या लढ्यात ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलं आणि या लढ्यामध्ये सामील होऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांना मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. आज बारामती येथील मुख्य भिगवण चौकामध्ये जो स्वातंत्र्य सैनिकांचा त्यांच्या आठवणीत राहावं यासाठी जो बांधण्यात आलेला जो हुतात्मा जो स्तंभ आहे, त्या स्तंभाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि असा हा ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारा स्तंभ या ठिकाणी असणाऱ्या प्रशासनाच्या वतीने, या ठिकाणी असणाऱ्या आमदारांच्या आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री यांनी हा स्तंभ हटवण्याचा घाट या बारामतीमध्ये केलेला आहे. खरं तर या घटनेचा मी प्रथमतः या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो, कारण हा स्तंभ जो आहे तो आमची अस्मिता आहे, तिथल्या स्वातंत्र्य सैनिकांची अस्मिता आहे, इथल्या लोकांच्या त्या स्तंभाला भावना जुळलेल्या आहेत आणि अशा या भावना जुळलेल्या असताना देखील, ऐतिहासिक पार्श्वभूमी असताना देखील हा स्तंभ या ठिकाणावरून दुसरीकडे हटवण्याचा घाट या बारामतीमध्ये चालू आहे. बारामतीचा विकास होत असताना 100% बारामतीचा विकास व्हावा याला आमचा कोणाचाही विरोध नाहीये किंवा बारामती डेव्हलप होते चांगलीच गोष्ट आहे, परंतु ऐतिहासिक पार्श्वभूमी असणाऱ्या गोष्टी या हटवल्या नाही पाहिजे. त्या ऐतिहासिक पार्श्वभूमीला जनतेमध्ये त्यांची श्रद्धा असते आणि ती हटवायचे काम या ठिकाणी चालू आहे. त्याचा आम्ही निषेध करतोच आहोत, परंतु हा स्तंभ आम्ही हटवू देणार नाही हे देखील या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. बारामती शहरामध्ये फक्त हा स्तंभ हटवावा आणि तिथलाच विकास व्हावा असं काही नाहीये. तर बारामती शहरामध्ये, बारामतीतल्या जर तुम्ही सरकारी शाळा बघितल्या तर त्याची अतिशय निंदनीय अवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी पोरांची तुम्ही जे परिस्थिती बघितली, आज इथं आपल्या उपोषणाच्या समोरच 5 नंबर 7 नंबर शाळा आहे, तिथली तुम्ही अवस्था बघा. खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी विकास करण्याची गरज आहे त्या ठिकाणी विकास होताना दिसत नाही. तुम्ही 8 नंबर शाळा बघा आपल्या त्या ठिकाणी, बाकीच्या सारख्या सगळ्याच सरकारी शाळा बघा, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणची सुधारणा करण्याची गरज आहे त्या ठिकाणी सुधारणा होत नाही. मूलभूत जे मूलभूत गरजा आहेत त्याची सुधारणा या बारामतीमध्ये होत नाही, परंतु भौगोलिक विकास या बारामतीमध्ये केला जातो. परंतु या ठिकाणी असणाऱ्या जनतेच्या किंवा जनतेचं जीवनमान सुधारवण्यासाठी या ठिकाणी विकास केला जात नाही. अशा प्रकारची अवस्था या बारामतीमधली आहे.
खऱ्या अर्थाने इथल्या प्रशासनाला आणि शासनाला माझी विनंती आहे की या ठिकाणी असणाऱ्या लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, त्या मूलभूत प्रश्नांवरती तुम्ही खऱ्या अर्थाने काम केलं पाहिजे. तुम्ही भौगोलिक विकास करताय, 100% करा, परंतु तुम्ही माणसाच्या मूलभूत तत्वांवरती, मूलभूत गोष्टींवरती देखील तुम्ही विकास केला पाहिजे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी विकास होताना दिसत नाही आणि तुम्ही अशा पद्धतीनं या ठिकाणी असणारे ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारे स्तंभ तुम्ही हटवून इथल्या जनतेच्या भावना दुखवायचं काम या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे आम्ही हा जो स्तंभ आहे, हा स्तंभ या ठिकाणावरून आम्ही हटवू देणार नाही. याला आमचा 100% विरोध असणार आहे. जोपर्यंत प्रशासन हा निर्णय बदलत नाही, तोपर्यंत आम्ही या लढ्यामध्ये तुमच्यासोबत, सगळ्यांसोबत सामील आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडी तुमच्या 100% पाठीशी आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जोपर्यंत या लढ्याला यश येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
पाहिजे.